ही वडी तुम्ही बघू शकता, अतिशय पौष्टिक आणि अजिबात साखरेचा वापर न करता नाचणीच्या वड्या कशा बनवायच्या ते मी तुम्हाला दाखवणार आहे. नेहमीचीच नाचणीची भाकरी किंवा लाडू खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल आणि काहीतरी गोड आणि तितकंच पौष्टिक खावंसं वाटत असेल तर अजिबात साखरेचा वापर न करता ही अशी वडी तुम्ही बनवू शकता. विशेष म्हणजे ही वडी एकदा बनवून ठेवलीत की अगदी महिनाभर टिकते. साध्या सोप्या पद्धतीने कुठेही अजिबात पाक न करता कमीत कमी तुपामध्ये आणि घरच्याच साहित्यामध्ये इतकी सुंदर वडी तुम्ही देखील सहज बनवू शकता. चला तर मग भरपूर कॅल्शियम आणि लोहयुक्त अशी नाचणीची वडी कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. वडी बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर मी एक कढई गरम करत ठेवली आहे आणि त्यामध्ये घरातले कोणताही एखादा कप किंवा वाटीचा वापर करायचा, त्याने एक वाटी भरून सुकं किसलेलं खोबरं वापरायचं आहे. आता गॅसची आच लगेचच मंद करायची आणि मंद आचेवर हे खोबरं कुरकुरीत होईपर्यंत, म्हणजे त्यामधला जो काही ओलावा असेल तो निघून जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सुक्या खोबऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, ते रक्तातील लोह शोषून घेण्याचं काम करतात, म्हणजेच आपल्या शरीरातील लोहाची कमतरता या सुक्या खोबऱ्यामुळे भरून निघते. त्याचप्रमाणे सुकं खोबरं थोडं थोडं दररोज खाल्ल्यामुळे मेंदू देखील तीक्ष्ण होण्यास मदत होते, स्मरणशक्ती वाढते. केस गळतीसारखी समस्या असेल तर ती सुद्धा दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढली जाते. असं हे सुकं खोबरं मी दोन तीन मिनिटं छान असं खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता रंगसुद्धा बदलला आहे आणि याला एक कुरकुरीतपणा आला आहे. आता हे सुकं खोबरं आपल्याला लगेचच एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये त्याच कपाने मी दोन कप एवढे मखाणे घालणार आहे. मखाणे म्हणजे कमळाच्या बियांवर प्रक्रिया करून ते फुलवले जातात. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये ऑनलाईन सहज उपलब्ध मिळतात. हा मखाणा मी तुम्हाला असं जवळून दाखवते, बघू शकता कसा फुलवलेला असतो. जरी तो फुलवलेला असला तरी फार चिवट असतो, त्यामुळे आपल्याला त्याची पावडर करता येणार नाही आणि त्यामध्ये जो ओलसरपणा असतो तो आपल्याला कमी करायचा आहे. म्हणून हे मखाणेसुद्धा मंद आचेवर कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. मखाण्यांमध्ये भरपूर फायबर असतं आणि प्रथिनं, त्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. कॅल्शियम देखील भरपूर असल्यामुळे हाडांना देखील मजबूती येते. मखाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढली जाते. त्याचप्रमाणे कार्बोहायड्रेट्सची पातळी कमी असल्यामुळे रक्तातील साखरेची लेवलसुद्धा कमी राहण्यास मदत होते. म्हणजे ज्यांना शुगर, डायबिटीससारखा त्रास आहे अशांनी मखाण्यांचा आपल्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे. हे मखाणेसुद्धा मंद आचेवर छान कुरकुरीत होईपर्यंत मी भाजून घेतले आहे. भाजले गेले आहेत हे कसं ओळखायचं, तर एखादा मखाणा घ्यायचा, हलकासा तो थंड करून घ्यायचा आणि असा बोटाने फोडून बघायचा. असा चुरा होत असेल तर मखाणे भाजले गेले आहेत असं समजायचं. आता लगेचच गॅस बंद करायचा आणि हे मखाणेसुद्धा एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. तर त्याच कढईमध्ये त्याच कपाने आपल्याला अर्धा कप भरून डाळवं घालायचं आहे. डाळवं किंवा भाजकी चणा डाळ.
किंवा हे तुमच्याकडे नसेल तर भाजलेले चणे घरात उपलब्ध असतील तर ते घातले तरी देखील चालेल. हे आपल्याला फार भाजायचे नाहीत, हे आधीच भाजलेले असतात, त्यामुळे हलकेसे फक्त त्यामधला ओलसरपणा जो मॉइश्चर असेल ते कमी करून घ्यायचं आहे. भाजलेल्या चण्यांमध्ये सुद्धा भरपूर फायबर आणि प्रथिनं असतात, त्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. त्याचप्रमाणे ज्यांना मधुमेह आहे अशांनी देखील हे भाजलेले चणे खायला हवेत, त्यामुळे शुगर लेवल कंट्रोलमध्ये राहते. त्याचप्रमाणे ऋतू बदलामुळे जो सर्दी खोकला आपल्याला होतो तो कमी होण्यास सुद्धा भाजलेले चणे खाल्ले की मदत होते. फक्त काही सेकंद मी ही डाळ परतून घेतली आहे. बघू शकता हलके हलके याला भाजण्याचे डाग आले आहेत. असे आले की लगेचच आपल्याला ही सुद्धा काढून गार करून घ्यायची आहे. आता यामध्ये मी सात आठ बदाम आणि काजू घालणार आहे. हे सुद्धा हलकेसे त्यामधला ओलावा निघून जाईपर्यंत परतून घेणार आहे. ड्रायफ्रूट्स घालणं न घालणं तुमच्यावर आहे, नाही घातले तरी देखील चालेल. आता हे सुद्धा असे भाजून झाले की लगेचच काढून गार करून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये सुरुवातीला दोन मोठे चमचे भरून मी साजूक तूप घालणार आहे. तूप विरघळलं की लगेचच ह्यामध्ये त्याच कपाचा वापर करून एक कप भरून आपल्याला नाचणीचं पीठ घालायचं आहे. हे जे आपण नेहमी भाकरीसाठी पीठ वापरतो त्याचाच वापर केला आहे. गिरणीमधून मी दळून आणलेलं, पण त्यामधला कोंडा काढला नाही, म्हणजे ते चाळून घेतलेलं नाही आहे, त्यामधलं फायबर मी काढून टाकलेलं नाही आहे. आता हे साजूक तुपाबरोबर मंद आचेवरच परतून घ्यायचं आहे. एखाद दोन मिनटं परतून घ्यायचं. सर्व तूप यामध्ये व्यवस्थित असं शोषलं गेलं की आणखीन एक चमचा भरून तूप घालायचं आहे. थोडं थोडं तूप घालायचं आणि आपल्याला हे पीठ चांगलं असं खमंग सुवास येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. नाचणीचं पीठ रंगामध्ये थोडंसं लालसर आणि काळसर असल्यामुळे ते भाजलं गेलं की नाही हे आपल्याला चटकन कळत नाही, पण ह्याची एक खूण लक्षात घ्यायची, नाचणीचं पीठ भाजलं गेलं की खमंग असा सुवास दरवळतो. इथे मी थोडं थोडं करून चार चमचे तूप घातलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता याचा हळूहळू रंग बदलायला सुरुवात झाली आहे आणि यामधून हळूहळू सुगंधसुद्धा बाहेर पडायला सुरुवात झाली आहे. मोठ्या गॅसवर अजिबात आपल्याला हे पीठ भाजायचं नाही, मंद गॅसवरच आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. नाचणीचं पीठ भाजण्यासाठी सुद्धा फार वेळ लागत नाही. आधीच कढई गरम आहे आणि त्यामध्ये आपण फक्त एक कप भरून नाचणीचं पीठ घेतलेलं, त्यामुळे फार वेळ लागत नाही. इथे बघू शकता रंग बदलला गेला आहे आणि छान खमंग यातून सुवास सुद्धा बाहेर पडायला लागला आहे. असं झालं. आता ह्यामध्ये दोन कप एवढं आपल्याला खजूर घालायचं आहे. खजूर मी इथे काळे घेतले आहेत, ते फार अगदी गोड नसतात, त्यामधले बिया काढून घेतल्या आहेत आणि अख्खेच खजूर यामध्ये मी घालणार आहे. नुसते खजूर तुम्ही भाजायला गेलात स्टीलच्या कढईमध्ये तर ते कढईला चिकटू शकतात आणि करपू शकतात, त्यामुळे या गरम झालेल्या पिठामध्येच आपल्याला हे खजूर घालायचे आहेत, म्हणजे वेगळं तूप घालण्याची सुद्धा गरज भासत नाही. आता मंद आचेवर फक्त एक ते दोन मिनिटं आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित ते नरम व्हायला सुरुवात होते.
खजुरामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे पचनास मदत होते, त्याचप्रमाणे लोहाचं प्रमाण जास्त असल्यामुळे हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. कॅल्शियम देखील भरपूर असल्यामुळे हाडांचं आरोग्य देखील सुधारण्यास मदत होते. शरीरातील रक्तदाब देखील नियंत्रित ठेवण्याचं काम खजूर करतं. त्याचप्रमाणे खजुरामध्ये नैसर्गिक साखर असल्यामुळे त्वरित ऊर्जा देखील प्रदान करतं. बोलता बोलता बघू शकता पुढच्या दोन मिनिटातच खजूर कसा यामध्ये व्यवस्थित एकजीव झाला आहे. मऊसूद झाल्यामुळे या पिठामध्ये तो एकजीव झाला आहे. असं झालं की लगेचच गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. आता आपण एक पूर्वतयारी करू. इथे मी एक प्लेट घेतली आहे आणि त्याला ब्रशच्या मदतीने थोडंसं साजूक तूप लावून घेणार आहे, म्हणजे आपण ज्या वड्या थापणार आहोत ते सहज सुटल्या जातील. त्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं. इथे बघू शकता मगाशी जे आपण भाजून घेतलेले सगळे पदार्थ आहेत ते पूर्णपणे गार झाले आहेत. आता हे सर्व पदार्थ आपल्याला मिक्सरमध्ये घालायचे आहे. तुम्हाला जर सुकं खोबरं एकदम बारीक मिक्सरला करून घ्यायचं नसेल तर हाताने चुरून घेतलं तरी देखील चालेल. आणि मिक्सर चालू बंद करून आपल्याला ह्याची बारीक अशी पूड करायची आहे. सलग मिक्सर फिरवायचा नाही, नाहीतर त्यातून तेल सुटू शकतं. इथे बघू शकता मी सर्व पदार्थाची अशी बारीक पूड करून घेतली आहे आणि एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ती घातली आहे. आता ह्यामध्ये आपण जे गार करून घेतलेलं नाचणीचं पीठ आणि खजुराचं मिश्रण आहे ते घालायचं आहे आणि हे सुद्धा मिक्सर चालू बंद करून आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे यामधला जो खजूर आहे तो व्यवस्थित या पिठाबरोबर आणि बाकीच्या जिन्नसांसोबत एकत्रित होईल. आता पुन्हा एकदा गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये पाऊण कप एवढा किसलेला गूळ घालणार आहे. त्यामध्ये चमचाभर पाणी घालायचं आणि गॅसची आच मंद ठेवून फक्त ह्यामधला गूळ काही सेकंद विरघळवून घ्यायचा आहे. असं इथे बघू शकता उकळी यायला सुरुवात झाली. असं झालं म्हणजेच गूळ आपला विरघळला की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि आपण जे मिश्रण मिक्सरला वाटून घेतलेलं ते यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. मी इथे वेलची पावडर घातलेली नाही, तुम्हाला जर वेलची पावडर घालायची असेल तर थोडीशी घालू शकता. गूळ आपण फक्त इथे विरघळवून घेतलेला, अजिबात कुठेही त्याचा पाक केलेला नाही, म्हणजे वड्या आपल्या अजिबात कडक होत नाही. फक्त चमचाभर पाण्यात विरघळवून घ्यायचा, एवढीच गोष्ट लक्षात ठेवायची. आता काही सेकंदातच बघू शकता कसं मिश्रण झालं आहे. आधी किती कोरडं होतं आणि आता मस्त असं ओलं मिश्रण झालं आहे. अशा पद्धतीने विरघळलेल्या गुळामध्ये हे मिश्रण संपूर्ण एकजीव करून झालं की लगेचच आपण जे मगाशी तूप लावून ठेवलेली प्लेट होती त्यावर हे मिश्रण घालायचं आहे आणि मिश्रण गरम गरम असतानाच एखाद्या स्पॅच्युलाच्या मदतीने उलटण्याने किंवा वाटीला खालच्या बाजूने थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि त्याने हे मिश्रण आपल्याला थापून घ्यायचं आहे. आता या थापून घेतलेल्या मिश्रणावर भाजलेली थोडीशी खसखस मी घालणार आहे.
म्हणजे वडी दिसायला सुद्धा सुंदर दिसेल आणि एक प्रकारचा थंडावा सुद्धा शरीराला मिळेल. खसखस जर तुमच्या घरामध्ये उपलब्ध असेल तर आवर्जून या वडीमध्ये किंवा वडीवर अशी लावा, एका वेगळ्या लेवलचा स्वाद ही वडी खाताना जाणवतो. काजू बदाम सुरुवातीला वडीच्या मिश्रणामध्ये मी मिसळून घेतलेले, त्यामुळे वरून थोडेसे पिस्त्याचे काप लावणार आहे. आता एखाद्या उलटण्याच्या मदतीने थोडंसं हे दाबून घ्यायचं म्हणजे वडीला व्यवस्थित चिकटलं जाईल आणि उलटण्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि उलटण्यानेच वडीचे असे काप करून घ्यायचे मिश्रण गरम असतानाच. म्हणजे मिश्रण थंड झाल्यावर वडी पाडणं तितकंसं शक्य होत नाही, कारण ती वडी सेट होते, त्यामुळे तुटण्याची शक्यता असते. आता ही वडी आपल्याला ओट्यावर अशीच ठेवून द्यायची आहे आणि जोपर्यंत ही प्लेट थंड होत नाही तोपर्यंत वाट बघायची आहे. इथे पूर्णपणे वडी गार झाली आहे. आता पुन्हा एकदा एखाद्या सुरीच्या मदतीने किंवा उलटण्याने असे काठ सोडवून घ्यायचे आणि वडी काढून घ्यायची. इथे बघू शकता किती सुंदर वडी पडली आहे. टेक्स्चर वडीचं बघू शकता किती सुंदर आले आहे आणि चव तर इतकी भन्नाट लागते की तुम्ही पुन्हा पुन्हा कराल, इतकी चविष्ट आणि पौष्टिक ही वडी तयार होते. माझी आजची recipe तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला लगेचच पाहता येतील. ही वडी तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते, बघू शकता किती सुंदर झाली आहे. कुठेही कडक चिवट वडी झालेली नाही, अगदी मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी पौष्टिक वडी तयार आहे. नक्की करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि एखाद्या नवीन recipeसह. धन्यवाद.